गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे Sia's Style या चॅनलमध्ये. माझं नाव आहे प्रीतम दांदडे आणि तुम्ही बघत आहात Sia's Style channel. तर चला, ब्लॉग घेण्याचं कारण असं की आज होळी आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये फार छान होळी अशी सेलिब्रेट केली जाते. तर आज होलिका दहन आहे आणि उद्या आहे धुलीवंदन. तर मी ब्लॉग आजपासूनच स्टार्ट केला आहे. तर चला बघूया आता काय काय होतंय पुढे. Good morning सियाची.
Good morning.
ही सिया उठलेली आहे आणि ती लगेच किचन मध्ये घुसली, मम्मी घुसली म्हणून. काय झालंय मम्मीचं? काय आजचा काय प्रोग्राम? काय स्वयंपाक?
स्वयंपाक
हे काय बनवलं?
हे का मुगाचं सारण आहे.
मुगाचं सारण. काय करणार त्याचे?
म्हणजे मुगाची भाजी करतात, मुगाचे भजे करायचे ना.
मुगाचे भजे करणार आहे. वाव, म्हणजे पूर्ण तयारी चालू झालेली आहे. आणि हे बघा गरमागरम मुगाचे भजे.
आता हे मला संध्याकाळी करायचे होते, म्हणजे दुपारी, पण आता यांना आताच पाहिजे. जाऊ द्या, या खायला.
हे बघा गरमागरम भजे तयार झालेले आहेत. आता मी ते खाणार आहेत. चला निघालोय लिफ्ट मधून आता. चला बाहेर चला, चलो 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 बाय. चला आता आपण निघालो होळीची शॉपिंग करायला आणि मार्केटला.
मार्केटला मार्केटला मेन मोठं जे मार्केट वाघोलीचं, त्या मार्केटला आलो आपण आज. बघा या मार्केटला आपण नेहमी नाही येत, पण मी आज आली संडे म्हणून. बघा खूप मोठं मार्केट आहे.
हे वाघोलीचं मोठं मार्केट आहे. भाजीपाला वगैरे, किराणा वगैरे पण मिळतो. आपण इथून किराणा नाही घेत, पण भाजीपाला घेण्यासाठी आपण आलोय. तर मी तुम्हाला दाखवतो तिकडे भाजी मार्केट.
तीसला पाव, तीसला पाव, तीस
वीसला पाव, तीसला.
जवळ
तर हे बघा, हे मार्केट आहे ते.
तिकडे घेऊ आपण. चल.
हे काय घेतीये?
वांगे भरीताचे घेतले आता हे भाजीचे.
आपण देऊ.
सिया दाखव काय घेतलं तू?
पॅन्ट
बंदूक दाखव उडून.
Blue colour.
Blue colour पिचकारी दाखव उडून.
बघा पॅन्ट.
वाव,
तर हे सगळ्यात मोठं मार्केट आहे वाघोलीचं आणि तो फ्रेश आणि सगळ्यात असं ताजं म्हणजे आजच आलेला, सकाळी आलेली हराशीतला बाला भाजीपाला असतो आणि स्वस्त पण असतो. तुम्ही भाजीपाला बघा किती फ्रेश आहे सगळा, फ्रेश आणि छान असा भाजीपाला आहे आणि स्वस्त पण भेटतो थोडा.
स्वस्त पण मिळतो. हा, गावापेक्षा जास्त स्वस्त नाही मिळत, पण पुण्याच्या मानाने स्वस्त मिळतो इथल्या बाहेरच्या लोकलच्या बाहेर बाहेरच्या मार्केटपेक्षा.
हा म्हणजे आज बाहेर लोकलचे काला खट्टा और रेड कलर है, दोनों मिक्स करके.
बऱ्याच दिवसांनी तन्वी गोळा खायला आली. हा
मला
हो, तुला पण देणार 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 तुला पण. बऱ्याच दिवसांनी गोळा खातोय. अं, हे सेफ नाहीये पण अं, खातोय. हायजीन नाहीये, हायजीन.
हा का बरं खुश झाली याच्यामुळे? Thank you thank you man, you welcome.
नंतर आम्ही इथे मंदिराजवळ आलोच होतो, तर चला म्हणलं आपण वाघेश्वर मंदिराचे दर्शन पण घेऊन या. आम्ही नेहमीच इथे दर्शन घेतो. तन्वी मॅम दर्शन घ्यायला आले.
हा तर हे आहे वाघेश्वर मंदिर. तुम्ही बऱ्याच ब्लॉग मध्ये बघितलं असेल की आपण ह्या मंदिरात येतो नेहमी. तर याचं पण आपण एक छान असा ब्लॉग घेतलेला आहे, सगळं सगळी माहिती मंदिराबद्दल दिलेली आहे. जर तो ब्लॉग तुम्हाला बघायचा असेल, या मंदिराची माहिती तुम्हाला हवी असेल तर वरती आय बटनवर ह्या ब्लॉगची मी लिंक दिलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघा हा ब्लॉग आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आता कुठं आली?
डीमार्टला
डीमार्टला. आता काय करणार?
दोन तीन वस्तू बाकी आहेत घ्यायच्या, तर डीमार्ट मधून घ्यायच्या.
कशात बसली तू? <laughs> कार्ट मध्ये. आता काय काय घेणार आहे?
तिथे सिया काय लिहिलंय मी?
काय काय घेणार आहे तू?
सिया काय लिहिलंय पण मी सोया बाय वन घेतो.
सोया आहे ते. रसगुल्ला,
एकच घेऊ का?
रसगुल्ला हा एकच घे, एकच घे, एकच घे.
एकच घेऊ का?
खाल्लं नाही जाणार ते, ते खूपच गोड असतात ते.
मग एकच प्राइस लागते ना बरोबर.
हा झालं का बिल?
चला तर आता आपण आलो सोसायटीमध्ये आपलं सगळं सामान घेऊन. आता आपण स्वतः तर पर्सनल म्हणजे आपली स्वतःची होळी तर नाही पेटवणार, पण आपल्या सोसायटीमध्ये एक मोठी अशी होळी राहणार आहे. तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू बघा तरच तुम्हाला बघता येईल आपल्या सोसायटीमध्ये काय स्पेशल होणार आज आणि उद्या. आणि आता थोडीफार तयारी चालू आहे संध्याकाळच्या होळीची, तर मी तुम्हाला दाखवते.
हे बघा तयारी झालेली, लाकडं आणले, गवऱ्या आणलेल्या आहेत. आज संध्याकाळी जल्लोष होणार आहे, तर ब्लॉगला कंटिन्यू करा. हे बघा होळीची तयारी झाली आहे. आता थोड्याच वेळात सगळे जमा होतील आणि मग होळी पेटवू आपण. काय तयारी?
स्वयंपाक स्वयंपाकाची
हम्म आता होलिका दहन आहे.
हो ना, ते स्वयंपाकाचं अर्ध करून मग आवरते.
<clears throat> तर गाईज आपण दुपारी आलो, उन्हातून घरी आलो नंतर, तर थकलो होतो आम्ही, तर मग त्याच्यानंतर शूट नाही केलं, म्हणून आता एक डायरेक्ट संध्याकाळी शूट करतोय. आता हा स्वयंपाक चालू आहे. होलिका दहनच्या अगोदर अर्ध बनवून ठेवणार, अर्धा आल्यावर बनवणार, म्हणजे चपात्या वगैरे है ना. तर थोड्याच वेळात आपण आता खाली जाणार आहोत आणि मग खाली मी तुम्हाला दाखवेलच की होलिका दहन वगैरे कसं झालं काय. आपल्याला पूजा पण करायची आहे, तर स्टे ट्यून.
चला तर तर माझी पूर्ण तयारी झालेली आहे. आता आपण जाणार आहोत खाली. तरी थाली मी तयार केलेली आहे आपल्याला पूजेसाठी. यामध्ये नैवेद्य आहे हळदी कुंकू, साखर, अं, तुपाची तुपाची वात आणि पाणी, अगरबत्ती, फुलं आणि धूप.
Hello, hello. Hello everyone, let's welcome Diti and Arohi on stage. Let's have a big round of everybody. अभी
तिथे थांबा बाळा.
ये नहीं ना.
बस का?
बहुत अच्छा किया. हैप्पी गोपाल की जय, कन्हैया लाल की. Happy Holi to splendid Holi.
काय तू मूड खराब आहे तिची. झोपेतून उठून आले मला. त्या म्हणते भेटतच नाही.
हा, मी तर तुम्हाला म्हणले तिला ओढून आण एकदा, तिला ओढून आण तीन चारदा.
नाही नाही, आता कळालं ना रिझन काय कसं काय आणायचं. हॅपी होली लावू ना. चल आजा. नारियल डाल काय इथं आहे ना, बस नारियल डाल. तुझे पण ते डाल.
आता होळीची पूजा झाली. आता आमच्या सोसायटीचे गणपती बाप्पा आहे, त्यांना नैवेद्य दाखवते तन्वी. जा.
आधे लोग स्टेज के राइट साइड को और आधे लोग लेफ्ट साइड को आ जाइए. थोड़ी देर में अंताक्षरी शुरू होगी. लेफ्ट हैंड साइड से एक पॉइंट, सामने आने को थर्टी सिक्स, वहां पे दो, टू, थ्री और राइट हैंड उनको फाइव.
घे ना, घे घे. प्रसाद आहे ना.
हा प्रसाद भेटला आपल्याला आणि दूध.
अरे घे, त्याला दे. तू नाही खात एवढे, दे त्याला एक.
म म से गर्ल.
अरे बोलो, कोई भी बोलो, चलो जल्दी जल्दी. म से गाना बोलो, बोलो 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 बोलो, जल्दी जल्दी जल्दी. अरे बोलो.
मिलके बोलो.
होली क्या बनाई भैया और भाभी को बधाई हो बधाई.
टूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर, चल घर जल्दी हो गई देर. एक में हम क्या बताए, किस कदर चोट खाए हुए हैं. मौत ने हमको, ओ मौत ने हमको मारा है और हम. Hello brother, brother, hello brother. Kuku Kuku सूरत है कितनी भोली. नैन तेरे कजरारे.
तर बघितलंच तुम्ही, खाली अंताक्षरी चालू होती. तर बऱ्याच वेळपासून चालू आहे अंताक्षरी आणि अजूनही चालूच आहे. पण सियाला पाणी प्यायचं होतं म्हणून मी खाली निघून आलो आणि परत आता नाही जाणार आहे, कारण की आम्ही खूप थकलो दिवसभराचं. तर पण उद्या धुलीवंदन आहे, तर उद्या आमची होळी कशी होणार आहे, काय होणार आहे हे बघायचं असेल ब्लॉगला कंटिन्यू करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसेल. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जुने असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत पण शेअर करा. चलो बाय बाय.